नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण लटकन बनवणार आहोत हे लेस लावून. तर व्यवस्थित बघा आणि सुंदर पद्धतीने लटकन बनवा. तर लांबी रुंदी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला जेवढे लागते. आता मला हे अस्तर लावून बनवायचे, तर मी अगोदर अस्तर जोडून घेतले. त्याच्यानंतर आपण फोल्ड करायचे. फोल्ड केल्याच्यानंतर थोडंसं प्रेस करा, हे टोकचे ते टोक, आणि व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल का आपल्याला लेस कशा पद्धतीने जोडायची. सगळ्यात अगोदर मी फूट लाव बसून घेतले आणि त्याच्यानंतर मग आपण ह्या लाईननुसार आपल्याला लेस लावून घ्यायची. तर बघूयात आपण लेस लावण्याची पद्धत कशी आहे. आपण मशीनवरच लेस लावणार. मशीनचा थोडासा आवाज येईल कारण मी डायरेक्ट तुम्हाला दाखवते. आपण सुईच्या कपड्यावर लेस लावली. आता उरलेला लेस आपण पूर्ण कट करायची. नंतर आपल्याला परत एकदा फोल्ड करायचं आहे. बघू शकतात. आता ज्यावेळेस आपण फोल्ड करतो तर बरोबर फोल्ड केल्याच्या नंतर पण लेसवरच आपली शिलाई आली पाहिजे, मणी फुटले नाही पाहिजे. अंदाज घ्या, कारण लक्षात येऊन जातं आपण ज्यावेळेस फोल्ड करतो त्यावेळेला. आता याची फिनिशिंग अशी आली. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये डोरी ठेवायची अशा पद्धतीने. डोरी ठेवल्याच्या नंतर आपण एकदा फोल्ड करू. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला मणी तुटू नये याच्यासाठी आपल्याला काळजी घेतली पाहिजे. थोडंसं इथून घेताना हळूच घ्या मशीन, कारण मणी तुटू द्यायचं नाही. आणि जरी कॉर्नर राहून गेला तर आपण ते हातावर पण ॲडजस्ट केलं पाहिजे, कारण सुंदर असं लटकन तयार होतंय. मणी मोठे असल्यामुळं प्रॉब्लेम होतो, पण लटकन खूप छान तयार झाले. तर बघू शकतात आपण असे लटकन तुम्ही ड्रेसला लावू शकतात, ब्लाऊजला. खूप आता नवीन नवीन पद्धत तर अशा पद्धतीने हे लटकन झालं आहे. याचा रिझल्ट तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा. आणि जे आपण इथं जो प्रॉब्लेम आला तर आपण इथं हातावर पण तुनवू शकतो आणि खूप सुंदर ते लटकन तयार होऊन जाईल. तर कमी वेळामध्ये तुम्हाला हे लटकन कसं वाटलं नक्कीच कमेंट करा. तर तुम्हाला कशावर बनवायला आवडेल ते पण सांगा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.